माझं नाव पुरुषोत्तम पाटील, राहणार कैलाशनगर, कल्याण पूर्व. मी इथं तीन वर्षापासून येतो. मला खूप चांगल्या सुविधा भेटतात इथं. मॅडम, स्टॉफ वगैरे सर्व चांगले, सर्व माहिती वगैरे व्यवस्थित देतात. औषधी वगैरे चांगले आहेत सर्व. सर्व काही मला व्यवस्थित भेटतं.
नमस्कार, मी चांदनी पवार आहे, अवधूत कॉलनीच्या इथे राहते. इथे माझे चार वर्षापासून मी इथे दाखवते. मला खूप चांगली सुविधा भेटते आणि पहिली मुलगी आहे मला आणि इकडे चांगलं खूप सिस्टर आणि आपले नर्स ते आम्हाला सगळं चांगले व्यवस्था चेकअप करतात आणि इकडचे जे रक्त तपास आहे, बाकी काय टेस्ट आहे गरोदरसाठी, ते सगळं फ्रीमध्ये दिलं जातो.
अ, नमस्कार. तर आशा म्हणजे काय? तर सक्रिय आर्थिक सामाजिक स्तरावर काम करणारी ती आशा. आशा म्हणजे सिस्टर्स आणि लाभार्थी यांच्यामधील दुवा. तर त्या काय काम करतात, एरियामध्ये काय घडते, लसीकरणाविषयी ही सर्व माहिती आशा सिस्टरांना प्रोव्हाइड करतात.
मी पी एच एन म्हणून इथे काम पाहते. आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत नागरी आरोग्य केंद्र आहेत, त्यापैकीच एक आमचं खडेगोळवली नागरी आरोग्य केंद्र आणि यामध्ये आठ वॉर्ड येतात. या आठ वॉर्डमध्ये डेली आप आपल्याकडे लसीकरण सत्र राबवले जातात. तसंच आपल्या इथे daily general O P D बघितली जाते.
नमस्कार, मी डॉक्टर दीपाली ईश्वर मोरे साबळे. नागरी आरोग्य केंद्र म्हटलं की त्याची वेळ मुळात नऊ ते चार अशी असते आणि त्या वेळेत त्या एरियाचं जे काही पॉप्युलेशन असतं, माझ्या ह्या खडेगोळवली ह्या नागरी आरोग्य केंद्राचं पॉप्युलेशन एकोणनव्वद हजार आहे आणि इथल्या पॉप्युलेशनच्या पूर्ण आरोग्याची जबाबदारी जी असते ती या केंद्राच्या मध्ये जे काही वैद्यकीय अधिकारी आहे, एम पी डब्ल्यू आहे, स्टाफ नर्स आहे, फार्मासिस्ट आहे, आशा वर्कर आहेत, ए एन एम आहे, यांची असते. की नागरी आरोग्य केंद्र त्या एरियातल्या लोकांना ती सकाळी नऊ ते एक आपली ओपीडी चालते. Thank you.
व्याख्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका.